नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावान सैनिक आणि स्वराज्याचे पाईक मुरारबाजी देशपांडे यांच्या जन्मस्थळाला आज आपण भेट देणार आहोत. मुरारबाजी देशपांडे हा छत्रपती शिवाजी महाराजांना सापडलेला एक अनमोल हिराच होता. मुरारबाजी देशपांडे हे सुरुवातीला जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे सरदार म्हणून काम करत होते. जावळीचे चंद्रराव मोरे यांना शिवाजी महाराजांनी अनेक वेळा विनंत्या केल्या, मिनत्या केल्या आणि त्यांना स्वराज्यामध्ये सामील होण्याचं आवाहन केलं, तरीसुद्धा ते त्याला दाद देत नव्हते. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी मग 10,000 सैन्यानिशी तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे या आपल्या विश्वासू सहकाऱ्यांसह जावळीवरती हल्ला केला. आणि हा एवढ्या सैन्यानिशी झालेला हल्ला बघून जावळी चंद्रराव मोरे स्वतः आताच्या रायगडावरती, म्हणजे त्या काळातल्या रायरीच्या डोंगरावरती पळून गेले. परंतु शिवाजी महाराजांच्या सैन्याशी, म्हणजे स्वराज्याच्या सैन्याशी मुरारबाजी देशपांडे मात्र एक हाती लढत देत होते. शिवाजी महाराज सुद्धा त्यांचा हा शौर्य, त्यांचा पराक्रम बघून अवाक झाले आणि त्यांनी ओळखले की हा हिरा आपल्यासोबत पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी युद्ध थांबवलं आणि मुरारबाजींना आवाहन केलं की तुम्ही चंद्रराव मोरेंची चाकरी सोडून तुम्ही स्वराज्यात सामील व्हा आणि स्वराज्याची चाकरी करा. चंद्रराव मोरेंशी आमचं जे वैर आहे ते केवळ जमिनीच्या सत्तेच्या वादातून नाही आहे, तर ते मोगलांना मदत करत असल्यामुळे आमचं त्यांच्याशी वैर आहे. आणि त्यावेळी मुरारबाजी म्हटले की मी धन्याचं मीठ खाल्लेलं आहे, त्यामुळे मी त्यांची सेवा करत आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की तुम्ही जरी धन्याचं मीठ खात असलं तरी ते मोगलांचं मीठ खात होते आणि त्यामुळं तसंही तुम्ही सुद्धा ते मोगलांचं मीठ खाल्ल्यासारखंच आहे, त्यामुळे तुम्ही स्वराज्यामध्ये आणि स्वराज्याची चाकरी करा. आणि मग शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे आदी यांनी समजावल्यानंतर मुरारबाजी देशपांडे स्वराज्यामध्ये सामील झाले आणि मग महाराजांनी त्यांना पुरंदरचे किल्लेदार केले. आणि मग आपल्याला तो पुरंदरचा इतिहास माहिती आहे की पुरंदरचा किल्ला त्यांनी अनेक दिवस ज्यावेळी आक्रमण झालं मोगलांचं, त्यावेळी तो अनेक दिवस लढवत ठेवलेला होता. असे हे मुरारबाजी देशपांडे यांचं जन्मस्थळ आहे महाड तालुक्यातील किंजळोली बुद्रुक मुळगाव येथील. चला तर मग आपण तेथील त्यांच्या जन्मस्थळाला भेट देऊया. आपण आता महाड तालुक्यातील किंजळोली बुद्रुक या गावामध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. आपण या ठिकाणी जे पाहतोय मुरारबाजी देशपांडे स्मारक या ठिकाणी या ठिकाणी या गावामध्ये मुरारबाजी देशपांडे यांचा जन्म झालेला आहे आणि हीच ती जागा आहे. या ठिकाणी मुरारबाजी देशपांडे यांचा वाडा होता. या ठिकाणी आपण लिहिलेलं वाचू शकतो, शूरवीर मुरारबाजी देशपांडे स्मारक, शिवशाहीचा पुरंदर जणू मोतियाचा तुरा, शूरवीर मुरारबाजींना मानाचा मुजरा. ग्रामस्थ किंजळोली बुद्रुक मुळगाव यांच्या वतीने या ठिकाणी हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत या किंजळोली बुद्रुक गावातील विनायक तुळाजी जगताप आणि दत्तात्रय शंकर शेडगे. आज ते आपल्याला या ठिकाणी या जागेचा आणि मुरारबाजी देशपांडे यांच्या जन्मस्थळाचा इतिहास आपल्याला ते सांगणार आहेत. विनायक, हां सर.
इथून जागा होती ते या कोपऱ्या या पोलपर्यंत, ते मागे त्या बालवाडीच्या तिथपर्यंत, तिकडे अंगणवाडीच्या त्या पाठीकडे होती.
हा एवढा मोठा चौसोपी वाडा होता सुंदर असा. ह्या ठिकाणी ही जी आपल्याला बालवाडीची इमारत दिसते आणि ही
चिंच.
ते खाजगी घर आहे का?
हा, ते खाजगी घर.
हां.
तो नाही, तो त्याच्यात नाही.
त्याच्यात नाही. ह्या एवढ्या जागेमध्ये एक चौसोपी लाकडी असा सुंदर वाडा होता. या ठिकाणी खाली दगडांचं सुंदर असं जोतं होतं, परंतु ही जागा त्या जुनी जीर्ण झाल्यामुळे आज त्या ठिकाणी पडलेली. त्या ठिकाणी आपल्याला हा चौतारा उभा असलेला दिसतोय. ही जी चिंच दिसते, ही चिंच सुद्धा शिवकालीनच आहे असे इथले स्थानिक लोक सांगत आहेत.
पहिलीच.
आमचा आई बाप वडील सर्व सांगत आले ना, त्या टायमाचीच आहे.
हो, आणि ते मंदिर?
मंदिर पण.
मंदिर पण.
ते जे मारुती मंदिर आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, हे मारुती मंदिर सुद्धा
बरंच वर्ष आहे तो.
बऱ्याच वर्ष.
फार जुन्या काळातलं आहे असे इथले लोक सांगत आहेत. तर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण पुरंदर किल्ल्याचे जे किल्लेदार आहेत मुरारबाजी देशपांडे, त्यांचं हे जन्मगाव आहे, जन्मठिकाण आहे. आणि ह्या जन्मठिकाणावरून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली होती आणि तिथून ते सर्वप्रथम जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे सरदार म्हणून कामाला होते आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना हेरल्यानंतर त्यांना पुरंदरचे किल्लेदार केलेलं आहे. असे हे अतिशय शूरवीर असे मुरारबाजी देशपांडे यांचं समाधीस्थळ आपण या ठिकाणी पाहत आहोत.
बरोबर.
बोला.
मोठी माडी होती पहिली.
हां.
चांगली माडी होती पहिली.
त्यामुळे आम्ही लहानपणी खेळत होतो.
हा, लहानपणी म्हणजे खेळायचो त्या माडीमध्ये.
दुमजली होती माडी.
दोन मजली होती.
हो.
हो ना.
जिना बिना होता.
म्हणजे दोन मजली
जिनावर.
हा, आलो 2 मिनिटं.
हो, दोन मजली, सॉरी, दोन मजली.
दोन मजली होती.
दोन मजली, बरोबर. आपल्या दादर होता ना तो.
दादर होते आणि ती नाल्यांची कौल होती.
नाल्यांची कौल.
नाल्यांची कौल होती हो.
हा.
पहिली.
आणि हा जो माळ दिसतो इथे, ह्या ठिकाणी घोड्यांची जागा होती का?
अशी पूर्वीची लोक सांगायची आम्हाला माहिती.
अच्छा अच्छा.
आमच्या आत्ताच्या आम्ही किती 52-53 वय आमचा, पण आमची लोक म्हणजे सांगायची हो.
<laughs> बरोबर.
आमच्या
आता यांचे वंशज महाडमध्ये स्थायिक झालेले आहेत.
हा, महाडमध्ये अशोक देशपांडे.
अशोक देशपांडे.
अशोक देशपांडे.
तो यायचा इथे.
येतो.
ते बराच वेळ त्यांची भानगडी झाली त्याच्या.
हो.
ते इथे मागत होता, स्थायिक मागत होता करायला.
हा.
पण झाला का त्याचा पंचायतीमध्ये.
हा, आपल्यासोबत आहेत सुरेश भागोजी शेडगे.
मला काय नेते?
ते सांगतायत वाडा कसा होता, ते घर कसं होतं.
माहिती देते.
घर कसं होतं ते सांगतायत, सांगा.
दोन मजली बिल्डिंग होती. आणि त्या बिल्डिंगला भाडा एक एक मोठी अशी आणि त्याच्यावर कडीपाट आणि त्या फली कडीपाटावर फळ्या लावलेल्या सागाच्या आणि त्याच्यावर बरोबर माती.
फळ्या लावल्या होत्या. हा, म्हणजे माळ्यावरती माती टाकून वलई केलेली होती.
माती. भराव करून.
भराव करून वलई केलेली होती.
वलई करून वर एक मजला होता.
दोन मजली म्हणजे एक मजली घर होतं.
दोन मजली.
दोन मजली होतं.
हा, खालती ने वर.
वरती दोन मजली असं सुंदर घर होतं. कधीपर्यंत होतं साधारण हे घर?
हा?
किती वेळ वर्षापर्यंत होता?
किती वर्षापर्यंत होतं हे?
अहो, तो कधी आमच्या बापांना माहिती नाही तेव्हा बांधलेला.
हो ना.
जवळजवळ 200 वर्षे झाले असतील.
हो ना.
सख्या सोनकर मिळाला ना त्यात?
हा.
सख्या सोनकर मिळाला नाही?
हो ना, नाही, 200 वर्षे झाले असतील बांधलेली.
त्यानंतर मग सख्या सोनकर एका साईडला.
ते 200 शिवाजी महाराजांच्या काळातल्या साधारण असेल.
हो.
त्यांच्याच काळात लागतो.
आणि
कारण का बराच वर्षापासून आहे ते.
त्याच्या तिने ती जमीन मढ्यामध्ये.
लाडवली वतनातील, लाडवली गावातील ह्या ज्या आपण काही जमिनी पाहत आहोत, या देशपांडे यांच्या खाते म्हणजे हे आहे, खोती आहे यांची. या ठिकाणी त्यांच्या खोतीमध्ये ह्या काही जमिनी समाविष्ट आहेत. देशपांडेंना जे शिवाजी महाराजांनी वतन दिलं होतं, त्या वतनामध्ये लाडवली गाव, किंजळोली गाव या ठिकाणची बराचसा भाग हा त्यात समाविष्ट होता. नमस्कार. आपण हा जो किल्ला पाहत आहोत हा आहे चांभारगड. हा चांभारगड जो महाडच्या नजदीक कडेला आहे, चांभारखिंड या गावाच्या कडेला हा चांभारगड हा एक टेहळणी बुरुज आहे. त्या काळातला एक छोटासा गडकिल्ला जो आहे, हा गडकिल्लासुद्धा मुरारबाजी देशपांडे व चंद्रराव मोरे यांच्या ताब्यामध्ये होता. त्याचप्रमाणे इकडे समोर हा जो दिसतोय याला सोनगड म्हटलं जातं. हा समोरचा जो दिसतोय हा सोनगड आहे आणि हा सोनगड सुद्धा मुरारबाजी देशपांडे व चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. हा पहा चांभारगड जो आपण म्हणत होतो, जो चंद्रराव मोरे व मुरारबाजी देशपांडे यांच्या ताब्यात होता, हाच तो उंच बेलाग असा चांभारगड. याच्यावरती उभं राहून या ठिकाणी संपूर्ण या परिसरावरती नजर ठेवली जायची, देखरेख केली जायची. असा हा उंच चांभारगड, याच्यावरती सुरुवातीला चंद्रराव मोरे व मुरारबाजी देशपांडे यांचं साम्राज्य होतं. नंतर चंद्रराव मोरे मेल्यानंतर मुरारबाजी देशपांडे स्वराज्यात सामील झाले आणि हे गड आपोआपच मग शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सामील झाले. आपण या ठिकाणी किंजळोली खुर्द या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे शंकराचं पुरातन मंदिर आपल्याला दिसत आहे. मुरारबाजी देशपांडे यांचं निधन झाल्यानंतर या ठिकाणीच त्यांचा अंतिम विधी करण्यात आला आणि या ठिकाणी त्यांची एक छोटीशी समाधी ही बांधण्यात आलेली आहे. हे पुरातन शिवकालीन मंदिर, शिवमंदिर हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
ही जी आपल्याला समाधी दिसत आहे, ही मुरारबाजी देशपांडे यांची किंजळोली खुर्द गावातील शंकराच्या मंदिराच्या शेजारील ही समाधी त्यांची आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.